सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल फक्त पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचेच बाजारभाव सांगत असतो. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 302 क्विंटल. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3250 रुपये. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 6818 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 12749 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 1000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 2700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3150 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3300 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3695 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3300 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. नामपूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4485 क्विंटल. नामपूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 680 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये. यानंतर दिंडोरी वणी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3749 क्विंटल. दिंडोरी वणी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2556 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2889 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3236 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 17,100 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3560 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7200 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 853 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2680 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3281 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2460 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2811 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3221 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 14,300 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2551 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3300 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7700 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3212 रुपये प्रत्येक क्विंटल.